नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागच्या अनेक वर्षांपासून गुन्हेनगरी अशी ओळख बनलेल्या पुण्याला गुन्हेगारीच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी पुणे पोलिसांकडून गुन्हेगार दत्तक योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचं नाव ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, मात्र तुम्हाला वाटते तशी ही योजना नाहीये. नेमकी ही गुन्हेगार दत्तक योजना काय आहे, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या खास रिपोर्टमधून. पुण्यात काही वर्षांपासून खून, दरोडा, मारहाणीचे प्रकार, वाहनांची तोडफोड, कोयता गँगची दहशत, चोऱ्या, लैंगिक अत्याचार आणि संघटित गुन्हेगारी वाढत असून शहरात कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी आता पुणे पोलीस ॲक्शन मोडवर आले. गुन्हेगारी रोखण्यासाठी कठोर पावलं उचलण्याचे आदेश पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात दिले होते. त्यानंतर पुणे पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी पोलीस दलाची एक बैठक घेतली. या बैठकीत गुन्हेगार दत्तक योजना राबवण्यासंदर्भातली चर्चा झाली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला काही गुन्हेगारांची जबाबदारी सोपवली जाणार आहे. त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी संबंधित गुन्हेगारांच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवणं, घरी कामाच्या ठिकाणी भेट देणं, ठराविक कालावधीनंतर पोलीस ठाण्यात बोलावून चौकशी करणं बंधनकारक असणार आहे. ज्यामुळे हे आरोपी नवा गुन्हा करण्याच्या तयारीत तर नाहीत ना, त्यांच्या संपर्कातून अल्पवयीन मुलं गुन्हेगारीकडे वळत नाहीत ना, कोणत्याही अवैध कारभारांमध्ये या गुन्हेगारांचा सहभाग किंवा हस्तक्षेप नाही ना, याची माहिती मिळेल व भविष्यातील गुन्हे रोखण्यासाठी या सर्वांची मदत होईल.
गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी पुणे पोलिसांनी नुकताच कॉप 24 नावाचा एक उपक्रम जो आहे तो करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत आता 726 पोलिसांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या सगळ्याच पोलीस कर्मचाऱ्यांचं सध्या प्रशिक्षण चालू आहे आणि या सगळ्या ट्रेनिंग पिरियडनंतर हे सगळेच पोलीस कर्मचारी 24 तास पुणेकरांच्या सेवेसाठी गस्त घालणार आहेत. या सगळ्यामुळे स्ट्रीट क्राईम रोखण्यात खूप मोठं यश जे आहे ते पुणे पोलिसांना येईल. अर्थातच या सगळ्यानंतर आता ही जी एक नवीन योजना पुणे पोलिसांनी आणलेलं आहे, ज्या योजनेचं नाव आहे गुन्हेगार दत्तक योजना, या योजनेमुळे सुद्धा पुण्यातली गुन्हेगारी कमी करण्यासाठी, रोखण्यासाठी मोठे प्रयत्न केले जाणार आहेत. हा पुणे पोलिसांचा अतिशय महत्त्वाकांक्षी असा हा निर्णय असणार आहे. त्यामुळे या दोन्ही योजनांची, यंत्रणांची अंमलबजावणी कशी होते आणि यामुळे पुण्यातली गुन्हेगारी रोखण्यावरती काही परिणाम होतो का, पुण्यातली गुन्हेगारी कमी होते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.